नवापूर विधानसभा मतदारसंघातील गावामध्ये माजी आमदार शरददादा गावित यांनी विविध गटात आणि गणामध्ये विकास कामांचे उद्घाटन करण्याचा रेकॉर्डच केल्याची नोंद झाली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांचा सपाटा लावत शरददादा गावित यांनी आघाडी घेतली आहे. त्या अनुषंगानं नवापूर तालुक्यातील नवागाव गटातील उमराण येथे सामाजिक सभागृह, आदिवासी वस्ती सुधार अंतर्गत बंदिस्त गटार बांधकाम करणे तसेच काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन केले. त्यावेळी उमराण आणि चेडापाडा ग्रामपंचायतीमध्ये रस्ते विकास कामांचे उद्घाटन केले. यावेळी उमराणचे लोकनियुक्त सरपंच सुभाष धमकी वसावे, मजनू पाडवी, सतीश वसावे, जयंत वळवी, विपुल वसावे, जितेंद्र वसावे, सुखलाल वसावे, संजय वसावे, पवन वळवी, दलपत वसावे, चेतन वसावे तसेच चेडापाडा ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच किलुबाई वळवी, विशाल वळवी, किसन वसावे, दिलीप वळवी, मदन वळवी, अरविंद वसावे, यशवंत वसावे आदींसह गावकरी उपस्थित होते. यावेळी वाटवी गावचे लोकनियुक्त सरपंच कल्पेश वसावे तसेच वावडी गावचे जीवन गावित, जितू गावित आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार शरददादा गावित यांचे नवागाव गटामध्ये त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ग्रुप ग्रामपंचायत उमराण हे विकास कामानिमित्त की माननीय डॉक्टर विजयकुमार गावित यहाँ आणि माजी आमदार शरद दादा यहाँ प्रयत्न की हे उमराण गावाम एक सभामंडप, एक बंदिस्त गटार आणि एक कॉन्क्रीट करण रस्तो यहाँ उद्घाटन निमित्त की ते आम्हा ही आले. त्या माजी आमदार शरद दादा आणि ती बाकी टीमी आई गावावती की आभार मानतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.